My YouTube channel. नमस्कार, स्वागत करते मी माझ्या आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. परत एकदा घ्या, चालूच ठेवा. नमस्कार, मी रुपाली तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज माझ्याकडे दोन पार्सल्स आहेत ॲमेझॉनचे, जसं की तुम्ही पाहताय ट्रायपॉड मी आज ऑर्डर केलेला आहे. आणि त्याच्या अगोदर, पार्सल ओपन करण्याच्या अगोदर मनापासून धन्यवाद की आपले नुकतेच 1000 सबस्क्रायबर्स यूट्यूब फॅमिलीचे कंप्लीट झालेले आहेत. I know थोडासा वेळ लागला, बट तरीही मनापासून धन्यवाद. आणि अशीच कन्सिस्टन्सी मी व्हिडिओमध्ये नक्कीच ठेवेल. आणि तुम्हालाही माझ्या व्हिडिओमध्ये काय आवडतात, कुठले कंटेंट्स आवडतात हे मला आवर्जून नक्की सांगा. आणि काही अपडेट्स असतील, काही सजेशन असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता हे पार्सल आहे, ट्रायपॉड डिजिटेकचं आहे, ऑलरेडी ओपन केलेलं आहे काव्यानी. एनिवेज एकदा पाहूया. खूप इझी आहे याची हाईट वाढवणं, जसं की बघू शकता एकदम असं इझिली तुम्ही याची हाईट वाढवू शकता. आणि इथे पहा, हे जे आहे हा स्क्रू जर तुम्ही टाईट केला तर हे हाईट जेवढी आहे तेवढी आपण ॲडजस्ट करू शकतो. Just like this. आणि खूप एकदम स्ट्रॉंग आहे, क्वालिटी खूप छान आहे, एकदम कम्फर्टेबल आणि इझी टू हँडल आहे. सी एका हातामध्ये मी उचलू शकते, म्हणजे इतका लाईट वेट पण आहे, त्यातल्या त्यात चांगलंच मजबूत आहे आणि एकदम आपण इझी म्हणजे फ्रेंडली आहे, खूप इझिली आपण कुठे हे करू शकतो असं आहे. आणि हे ॲक्च्युलीमध्ये तुम्ही काढू शकता, हे अटॅच केलेलं नव्हतं. मी जेव्हा हे पार्सल काव्याने ओपन केलं त्यानंतर हे जे आहे हे याला अटॅच केलेलं आहे. सिरियसली हे असंही तुम्ही इथे अटॅच करू शकता किंवा इथे स्क्रू आहे, सो इथे असंही तुम्ही त्याला अटॅच करू शकता. It's very easy.
ओके, हे पार्सल नंबर 1 आहे जे की आपण ओपन केलेलं आहे. आत्तापासून बघूयात की आता ट्रायपॉड आलेला आहे. 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्यानंतर आपला पहिला माझा ट्रायपॉड मी आज ऑर्डर केलेला आहे. Well, so the next parcel हे आहे एक ॲमेझॉनवरनं बऱ्याच दिवसापासून मी बुक सर्च करत होते चांगली की जी मी रीड करू शकेल, ॲटलिस्ट जेव्हा मला असं रात्रीच्या वेळेला झोप वगैरे येत नाही तेव्हा तरी. आणि एक तरी बुक आपल्याजवळ असावी जी आपण. ही आहे बुक जी मी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केलेली आहे. You can, yes we can. या टाईपच्या बुक्स रीड केलेल्या नाही आहेत, बट सेल्फ इन्स्पिरेशन जे असते ना त्यासाठी मी ही ऑर्डर केलेलं आहे. जेव्हा पण आपण डिसअपॉइंट होतो आहे कुठल्या गोष्टीसाठी की काही गोष्टीला आपण खूप जास्त एक्सपेक्टेशन्स ठेवतो, निगेटिव्हिटी आल्याच्यानंतर आपण स्वतःला कसं ग्रो करू शकतो, तर त्या टाईपचे मी मला बुक सर्च करत होते खरं तर. But let's start with reading अभी. आता सध्याला तरी मी एकच बुक ऑर्डर केलेली आहे. Let's see याचा आणि याचा मी फीडबॅक पण तुम्हाला नक्कीच देईल. I don't know किती दिवस लागतील, because घरातलं सगळं मॅनेज करून मला हे बुक रीड करायचे आहे. सो नक्की तुम्हाला याचा मी फीडबॅक देईल. आणि हो, आता सध्याला तरी असं वाटतं की आत्ता कुठे माझ्या यूट्यूबची जर्नी मी स्टार्ट केलेली आहे, कारण इतक्या दिवस असं एक्सपेक्टेशन नव्हते माझे की माझे 1000सुद्धा सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील. जेव्हा मी 2 वर्षापूर्वी चालू केलं होतं यूट्यूबचं तेव्हा एवढे माझे एक्सपेक्टेशन्स नव्हते, बट हळूहळू त्याची आवड निर्माण झाली मला की आपण करू शकतो किंवा काय, तसं तसं मी व्हिडिओज अपलोड करत गेले. आता कुठे वाटतं की बऱ्याच जणांचे मला कॉल्स पण आले की तू करतेस तर छान कर वगैरे. आता I don't know की किती जणांना माझे व्हिडिओज वगैरे आवडतात, but I will try my best. आणि जितके पण मला सुचतील कंटेंट्स असे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. ज्या पण युजफुल गोष्टी आहेत किंवा मी तुमच्यासोबत काही चांगल्या गोष्टी आहेत माझ्या डेली रुटीनच्या पण असतील तर त्या मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर हे माझे 2 पार्सल्स ओपन केले आहेत आणि अगदी मनापासून धन्यवाद. आणि अशीच मला साथ द्या. जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी पण प्लीज सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. चला पुन्हा एका छानशा व्लॉगमध्ये आपण भेटूयात. Bye bye.